नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मी आज शेततळ्याचे खोदकाम चालू करत आहे. हे मी इथे नारळ फोडून श्री गणेशा केलेला आहे. मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत मी शेततळ्याचे काम चालू केलेले आहे. जमीन चांगल्या प्रकारे आहे. बऱ्यापैकी इथे खोल जात आहे, बघू शकता. कपाशीच्या शेतामध्ये हे चांगल्या प्रकारचे माझे शेत होते, त्यामध्ये मी कपाशी लागवड करायचो. परंतु शेततळे करायचे म्हटल्यानंतर कोणत्या तरी एका शेतामध्ये करावेच लागणार, त्यामुळे मी हे थोडे हलके जमीन होती, त्यामुळे हे क्षेत्र मी निवडलेले आहे शेततळ्यासाठी. शेततळ्याचे जे काम आहे जेमतेम बऱ्यापैकी खोदकाम झालेले आहे. वेळेअभावी पूर्ण व्हिडिओ मी कव्हर करू शकलो नाही, परंतु जेवढा करू शकलो तेवढा तुम्हाला दाखवत आहे. खालचा जो बॉक्स आहे जेमतेम बॉक्सचे काम झालेले आहे. आता भिंतींना उंची देण्याचे काम चालू झालेले आहे. हे बाजूचे माझ्या क्षेत्र आहे, तळ्याच्या बाजूला. थोडेसे जे दगड आहेत ते मोठाले दगड निघालेले आहेत. काही ठिकाणी असतं क्षेत्र जे असतं की जिथे माती जास्त असते, पण ही जी जमीन आहे ती थोडी खडकाळ असल्यामुळे चांगल्या प्रकारे दगड निघत आहेत. आणि या मोठाल्या दगडांमुळे पॉलिथिन टाकता वेळेस थोडी अडचण होत असते, त्यामुळे यांना थोडंसं बारीक करावं लागेल किंवा वेचून दुसऱ्या साईडला टाकावे लागतील. आता काम जरा थांबलेले आहे, कारण इथे थोडासा मजबूत खडक लागलेला आहे, त्यामुळे ब्लास्टिंगची गरज आहे. हे आता ब्लास्टिंगचे काम सुरू करण्यात आलेले आहे. चल गुड. यामध्ये मला ब्लास्टिंग घ्यावी लागली, कारण थोडा मजबूत असा दगड लागला होता. अगोदर मुरुम लागला म्हटलं ब्लास्टिंगची गरज पडणार नाही, परंतु नंतर मजबूत खडक लागल्यामुळे ब्लास्टिंग घ्यावी लागली.
एवढं निब्बर नव्हतं काका ते, पण आता काय.
ब्लास्टिंग घेतल्यानंतर बऱ्यापैकी जे दगड आहेत ते निघालेले आहेत. बघूयात आता
हा पाहू ना आता काय कितीक निघलंय खाली, काय मायला गड्डे गड्डे झाले इकडून.
परत ब्लास्टिंग घ्यावी लागते का काय, की या एका ब्लास्टिंगमध्येच काम होईल. मला जवळपास तळ्यासाठी ब्लास्टिंग घेण्याकरिता वीस हजार रुपयांचा खर्च आला केवळ ब्लास्टिंगसाठी.
हा हो.
हा.
जर ब्लास्टिंग घ्यायची गरज नसती पडली तर माझे किमान वीस हजार तरी वाचले असते, परंतु ब्लास्टिंग घेतल्यामुळं मला एक्स्ट्रा जो खर्च आला तो वीस हजाराचा आला.
हो, आता काय काढल्यावर कळलं.
आणि जे पूर्ण माझं जे बांधकाम आहे किंवा खोदकाम आहे तलावाचे ते मला जे सी बीला मी जवळपास सव्वा लाखामध्ये दिले.
हे चांगलं निघलं इकडचे दगड आहे. हे बरे निघले पण मग इकडं. हा.
चौतीस बाय चौतीस इंटू तीन मीटर, चौतीस फूट लांब, चौतीस फूट रुंद आणि नऊ फूट खोल असे तलावाचे जे माझ्या काम आहे ते होते.
हा.
तलावाचे काम पूर्ण झालेले आहे खोदून तरी. त्यानंतर लगेच पाऊस पडला आणि यामध्ये पाणी साचले. अशा प्रकारे जे आहे ते काम झालेले आहे. आता यावरती रोलर फिरवावे लागेल, कारण जे दगड धोंडे आलेले आहेत ते जरा मोठे आले असल्यामुळे पॉलिथिन टाकायला ते अडचण निर्माण करतात. त्यामुळे यावरती नंतर रोलर फिरवावा लागत असतो. हे बाजूचं क्षेत्र देखील आहे. मी इथे आंब्याची बाग लावलेली आहे आणि हा एक शेड बनवलेला आहे, जेणेकरून माझे जे सामान वगैरे असेल, शेतीमधील जे एक्स्ट्रा सामान असते ते शेतकऱ्यांना ठेवायची अडचण येत असते, त्यामुळे मी इथे एक शेड बनवलेला आहे. हा शेड बनवण्यासाठी मला किमान पन्नास पंचावन्न हजारांचा खर्च आलेला आहे. ही माझी आंबा बाग आहे आणि या केवळ बागेमुळेच मी शेततलावाचे काम खोदकाम केलेले आहे, कारण मला पाण्याची थोडीशी कमतरता असल्याकारणाने शेततळ्यामार्फत माझे जे बाग बागेसाठी लागणारे पाण्याची गरज आहे ती पूर्ण होईल. त्या अनुषंगाने मी या तलावाचे खोदकाम केलेले आहे आणि या तलावामार्फत मला किमान वर्षभर तरी पाण्याचा जो साठा आहे बागेसाठी तो उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मी या तलावाचे खोदकाम केलेले आहे. आणि जी माझी बाग आहे ती आंबा प्लस सीताफळ आहे. बारा बाय आठवरती लागवड आहे. लाईन टू लाईन जे अंतर आहे ते बारा फूट आहे आणि झाड टू झाड जे अंतर आहे ते आठ फूट आहे. हे बघा, एकाच पाण्यामध्ये तलावामध्ये पाणी साचले. आता पाऊस पडून झाल्यानंतर रोलर मारायला सुरुवात केलेली आहे, कारण पाणी पडायच्या अगोदर जर तुम्ही रोलर फिरवत असाल तर जी माती आहे ती व्यवस्थित दबणार नाही. त्यामुळे एकतर तुम्हाला पाऊस पडल्यानंतर रोलर फिरवावं लागेल किंवा मग पाणी टँकरद्वारे पाणी फवारून तुम्हाला रोलर फिरवावं लागेल. पाऊस पडलेला असेल तर जी माती आहे ती चांगल्या प्रकारे दबेल, जे दगड धोंडे आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे दबतील आणि तुम्हाला पॉलिथिन टाकायला अस्तरी करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही जर रोलर फिरवला नाही तर तुम्हाला खूप अडचणी येऊ शकतात अस्तरी करण्यासाठी.
रोलरचं काम जेमतेम चांगल्या प्रकारे झालेले आहे. आता ही चैन फिरवण्यात येत आहे खाली. चैन फिरवण्याचे हे फायदे असतात की चैन फिरवल्यानंतर जे काही दगडगोटी असतात खाली छोटे मोठे ते फुटून जातात आणि जे नाही फुटले ते तुम्हाला हाताने उचलून टाकावे लागतात. हा आहे रोलर वगैरे. रोलर फिरवणं झाल्याच्या नंतर चैन फिरवण्यात येत आहे. हा रोलरसुद्धा चांगल्या प्रकारे फिरवला तर याने सुद्धा चांगल्या प्रकारे दगड धोंडे फुटत असतात, परंतु जे त्या रोलरद्वारे नाही फुटले ते चैनद्वारे फुटत असतात. जे तलावाची हाईट आहे ती जमिनीपासून जी भिंतीची हाईट आहे ती किमान तीस ते बत्तीस फूट आहे. काही ठिकाणी तीस फूट आहे, काही ठिकाणी बत्तीस फूट आहे. जमिनीच्या उतारासून उतारानुसार जी हाईट आहे ती कमी जास्त होत असते. लेवलिंग नाही केली तर मग कमी जास्त हाईट होत असते, त्यामुळे याची लेवलिंग करावी लागत असते. जी आपली वॉटर ट्यूब असते तिने याची लेवल काढतात, म्हणजे चारही भिंतू एक भिंती एकसारख्या होतात. त्यामुळे स्लोप बघू शकता, भिंतींचा जो स्लोप आहे तो खूप छान प्रकारे असा आलेला आहे. आता चैन वगैरे फिरून झाल्याच्या नंतर रोलर वगैरे फिरवल्यानंतर आपण याला अस्तरीकरण करणार आहे.